मी सगळा गणपती नेऊन ठेवणार आणि बघू कोण हात लावतो त्याला.
कुठे आहेत तायडे साहेब? कुठे आहेत तायडे साहेब? कुठे आहेत? कुठे आहेत साहेब? कुठे आहेत साहेब? एका जरी मूर्तीला आज काय झालं, एका जरी मूर्तीला काय झालं इथे, मी इथे जीव देईन, मी इथे जीव देईन.
नाही, मी नेऊन ठेवणार.
कळलं?
त्या तायडेला बोलवा आधी, तायडे साहेबांना बोलवा, पाटोळ्यांना बोलवा.
तायडे साहेबांना बोलवा. तायडे साहेब इथे आता एका जरी मूर्तीला काही झालं, लक्षात ठेवा, मी इथे जीव देणार.
एफबी लाईव्ह टाक.
तुम्हाला मी आता इथे प्रत्यक्ष जीव देऊन दाखवणार आहे. हा
हे आतमध्ये बंद, हो, बंद करा ना आतमध्ये. हा बंद केलंय.
हा काय उर्मटपणे तुम्ही आम्हाला धमक्या देताय? याच्याशी बोला, त्याच्याशी बोला.
साहेबांना बोलवा, बोलवा, येऊ दे, त्याशिवाय आम्ही हलणार नाही इकडनं.
कुठे साहेब? कुठे साहेब? कुठे आहेत? आता आमच्या अंगावर ना हातोडे मारा, आमच्या अंगावर ना आता फिरवा, काय फिरवायचं ते.
बोलवा त्यांना, बोलवा तायडे साहेबांना, त्याशिवाय हलणार नाही कोण, हलणार नाही इकडनं जोपर्यंत इकडे तायडे साहेब येत.
ए बंद करा रे, खाली तुम्ही चला.
इथे आता सगळेजण, ए बाकीच्यांना पण बोलव, सगळ्यांनी इथे जीव द्यायचा आता यांच्या समोर. यांना हकलवायचं आहे ना, करा कारवाई करा आता.
सगळ्यांना बोलव, सगळ्यांना बोलवणार, सगळ्यांना बोलव, सगळ्यांना बोलव.
बीपी.
नाही, मला हार्ट अटॅक आला तरी चालेल.
नाही नाही,
बरोबर आहे, शेवटी लोकांना सॉल्युशन करा, नंतर करा ना.
हा,
ए तुम्ही बोला ना, तुमच्या आता कोण आहे सगळ्यांनी या ना इकडे.
तुम्हाला हे सगळं खाली
हात लावायचा नाही याला,
खाली करायची घाई आहे, अग्रीमेंट का नाही करत?
पावसात काय एवढे काय आहे?
गेल्याशिवाय हात लावायचा नाही याला, बस. हात सांगतोय, याला हात लावायचा नाही.
अरे तू इकडे इकडे. हा,
ए बाबा, ए खाली उतरा ना रे.
हा एवढा सगळा पोलीस फाटा घेऊन सामान्य जनतेला इथे हा आम्हाला बेघर.
पावसात, पावसात भर पावसात, भर पावसात त्यांना एवढे काय घाई लागले?
एका गणपतीला हात लागू दे, एका गणपतीला हात लागू दे, नाही मी इथे जीव दिला तर बघा आता.
बोलवा तायडे साहेबांना, तायडे साहेबांना बोलवा आताच्या आता, आत्ताच्या आता बोलवा त्यांना.
तुम्हाला आमच्यापर्यंत आल्यावर बोलायचं होतं ना, आता मी बोलतो, आता मी बोलतो. ए सगळ्यांना बोलव राजू, सगळ्यांना बोलव, सगळ्यांनी इथे आता जीव द्यायचा. हा
साहेब तुम्ही थांबवा जरा, आता आता ते जास्त झालंय.
म्हणजे याची वाट बघता तुम्ही. लोकांना त्रास व्हायला पाहिजे, लोक हायपर झाली पाहिजेत, हार्ट अटॅकने मेली पाहिजे, याची वाट बघता. हा कोण आहेत साहेब? या इकडे. आता तिथे एका जरी गणपतीला काहीतरी झालं, मी इथे जीव देणार. मी इथे जीव नाही, त्यांना हात नाही लावणार साहेब, घाबरू नका, हात नाही.
नाही ते हात नाही लावणार.
मी माझ्या जीवाचं बरं वाईट करणार, मी माझ्या जीवाचं बरं वाईट करणार.
तुम्ही काय करा.
हा, तो आहे, तायडे इकडे.
हा.
काय करताय? हा, चांगल्यापणे आम्हाला बसवा, बोला.
तुम्हाला सरकारी कारवाई करायची आहे. हा, लोकांना बेघर करण्यात इंटरेस्ट आहे, अग्रीमेंट करण्यात तुम्हाला घाई नाही करायची.
पावसात, भर पावसात काय काय लागले?
हा, अग्रीमेंट करायची घाई नाही आहे.
तू विक्रांत चव्हाणमुळे.
हा,
आम्ही हात लावून देणार नाही.
आम्ही आता इथे जीव देणार. आमच्यावर हातोडे फिरवा तुम्ही, फिरवा फिरवा हातोडे, काय फिरवायचे ते.
काय गणपती सगळे ठेवणार आम्ही.
हा, आम्हाला तुम्ही धमक्या देता, नंतर उचलून आत टाकणार, उचलून आत टाकणार ही धमकी. हा, कोणा
बोलवा साहेबांना, बोलवा साहेबांना, बोलवा, बोलवा साहेबांना, साहेबांना बोलवा आधी, साहेबांना बोलवा आधी, बोलवा साहेबांना, साहेबांना
सगळ्यांना सगळ्यांना उचलून आत टाका. उत्तर द्या त्यांना, आता उत्तर द्या. मगाशी काय म्हणालात?
शांती शांती शांती.
हा, थांब थांब, ते सांगतात, थांबा. हा, बोला बोला.
भर पावसात तुम्ही येत आहे, भर पावसात कसली कारवाई एवढी काय काय लागली आहे?
आमचा विकासाला विरोध नाही.
कुठे गेले ते?
रीतसर अग्रीमेंट करा, पेपर द्या, मग कारवाई करा. परत परत आम्ही हेच सांगतोय. तुम्ही का ही घाई करण्याऐवजी तुम्ही पेपर करण्याची घाई का नाही करत? का नाही करत? हा, थांबा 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 थांबा, ते सांगतात, बोला.
हायकोर्टाने निकाल दिलेला आहे.
हायकोर्टाने तुम्ही एफिडेव्हिट दिलेला आहे, हायकोर्टाने निकाल नाही दिलाय, तुम्ही एफिडेव्हिट दिलाय.
थांब थांब,
ऑर्डर दाखवा ना आम्हाला, ऑर्डर
ऑर्डर दाखवू शकता?
कॉपी दाखवा,
आम्हाला, ऑर्डर दाखवा,
ऑर्डर दाखवू शकता?
कॉपी दाखवा आम्हाला.
ऑर्डर ऑर्डर
ऑर्डर दाखवू शकता?
आणि ते एफिडेव्हिट कोणी दाखल केले ती पण सांगा.
हळू बोल.
येऊ दे, येऊ दे त्यांना, त्याशिवाय हलणार नाही आम्ही इकडनं, कोणी चालणार नाही आहे. बोलून गेले ना, बोलून गेले ना, तुमच्यावर आलं की बोला म्हणून, आता आमच्यावर आलंय ते.
नाही तर सरळ जा आता, बस झालं. तुम्हाला आम्ही आतापर्यंत शांततेत घेतला.
आता आमच्या अंगावरनच हातोडा फिरवा तुम्ही. काय हे हार्ड कॉपी द्या मला, हार्ड कॉपी द्या, हार्ड कॉपी द्या.
हार्ड कॉपी द्या आम्हाला. आणि एफिडेव्हिट कोणी, एफिडेव्हिट
तुम्ही कसं नाचवता? तुम्ही कसं नाचवता?
कॉपी द्या मग, ठीक आहे, कॉपी द्या.
हा,
आता आता आणून द्या, आता आणून द्या.
कॉपी द्या, कॉपी द्या आणि हे करा.
नाही तर हे सगळं थांबवा खरंच साहेब,
नाही, मी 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 तुम्हाला हात लावू देणार नाही.
तायडे साहेबांना बोलवा, तायडे साहेबांना बोलवा, तायडे साहेबांना बोलवा,
माझ्या अंगावर ना काय करायचं ते करा.
आम्हाला बेघर
आणि एक मूर्ती, एक मूर्ती फक्त काही होऊ दे.
बोलवा तायडे साहेबांना. नाही, मी देऊन ठेवतो आता सगळा म्युन्सिपाल्टीत,
हा,
आणि हे
आता टीएमसीच्या ऑफिसमध्येच येणार ह्या सगळ्या मूर्त्या.
तोडू दे त्याला, तोडू दे त्याला.
टीएमसी ला विचारून गणपतीच्या मूर्त्या तयार केल्या. आम्ही पावसात तुम्हावर कारवाई
आम्ही सगळं रस्ता
हा,
करणार नाही.
विचारलेलं, सगळं
सांगितलं होतं, हे पहिला पण बोलले
सगळं विचारून
विचारलेलं,
होते की पावसाळा झाल्यानंतर बघू म्हणून.
केलंय, तरी तुम्ही आमच्या
आम्हाला खाली करायला काही प्रॉब्लेम
विचारलं
करताय ते
नाहीये.
की गणपती येणार आहे, गणपती येणार, सगळं विचारलेलं, ते बोले नाही करा म्हणून, आता
आम्हाला खाली करायला काही प्रॉब्लेम नाहीये.
करा म्हणून पावसात 4 महिने आम्ही काही करणार नाही आणि तुम्ही बरोबर पावसातच येता.
काय आपल्याला करणार नाहीये, हे पावसाळ्याच्या नंतर, पावसाळ्यानंतर बघू बोले. आता मराठी माणसाच्या सणाच्या वेळेला लाडकी बहीण आणि हे सगळ्या योजना राबवायच्या आणि इकडे बायकांना आणि सगळ्या गोष्टी बघायचं नाही.
काय हे चाललंय साहेब? 10 दिवसापूर्वी तुम्हाला तेच सांगितलं.
रस्त्यावर आणताय तुम्ही.
मराठी लोकांचे सण आहेत ना, मराठी लोकांचा गणपती सण आहे ना, तुम्ही
हा, आणि इथे मराठीच लोक आहेत तिथे,
सांगितलं होतं पावसाळ्यानंतरच होईल, 6 महिन्यानंतर.
तोडणार आहे का ते आता? हा,
मराठीच लोक आहेत तिथे.
नाही आता खरंच
लोकांना
कोणाला नव्हतं
तुम्ही
का साहेब?
सांगितलेलं.
नाही
एक महिना थांबा ना, आम्ही खाली करतो, आम्ही खाली करतो.
गणपती गणपती करायला लावले या लोकांना.
नाही, बोलवा ते, मी साहेबांना बोलवा, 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 बोलवा.
अहो, पण तुम्ही कशाला मग समोर येताय?
तुम्ही मला प्रश्न करायले ना, कुठे आहे कुठे आहे म्हणून, तुम्ही येऊ का नको ते सांगा.
हा हा,
नाही नाही, साहेबांना बोलवा तुम्ही,
तुम्ही हार्ड कॉपी देताय ना?
टीएमसी कुठे आहे सांगा म्हणले ना.
साहेबांना बोलवा.
तुम्ही
थांबवा खरंच थांबवा.
नाही नाही, साहेबांना बोलवा.
कोणाला प्रश्न केला?
तुम्हाला प्रश्न केला की हार्ड कॉपी कुठे आहे?
तुम्ही प्रश्न कुणाला केला? मला केला ना?
बरोबर.
मग मी उत्तर द्यायला पाहिजे की त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे?
नाही, पण त्यांना बोलवा,
मग
ते सांगा मला.
त्यांना बोलवा.
त्यांना येऊ दे ना. जना हे बघा काय,
आणि हे पावसाळ्यात आहे की नाही, पावसाळ्यात
नाही नाही, ते बोलले आहेत ना
सामान्य माणसाला तुमची ही फिरवा फिरवी कळत नाही.
ऐका ना, एक गोष्ट सांगतोय मी, हे जे आहे की नाही पावसाळा उन्हाळा, हे जे गोष्ट आहे ना हायकोर्टाला समजायला पाहिजे, कारण का हायकोर्टाने डिसिजन
हायकोर्टात ॲफिडेव्हिट
हायकोर्टाने सांगितलंय, थांबा, हायकोर्टाने सांगितलंय लीगल पेपर बनवा आणि मग
दिलेला आहे की पावसाळ्यात इंटरेस्टेड नाहीये.
हार्ड कॉपी आहे ना, द्या ना हार्ड कॉपी, द्या ती साहेब, द्या ना ती हार्ड कॉपी.
कारवाई करा.
मी पावसाळ्यात इंटरेस्टेड
हायकोर्टाने ऑर्डर नाही दिली आहे.
हार्ड कॉपी द्या ती,
नाहीये.
हायकोर्टाची
कोर्टाची जी ऑर्डर आहे
सांगते
ऑर्डर नाही आहे
तुम्हाला
त्याला मी फॉलो करत आहे.
हार्ड कॉपी पाहिजे.
सांगितलंय की
कोणाला फिरवताय तुम्ही?
जे तुम्ही मला प्रश्न केला त्याचे उत्तर मी
लीगल
कोणाला फिरवताय?
तुम्हाला देतो.
प्रोसिजर पूर्ण करा आणि मग कारवाई करा अशी कोर्टाची.
जे कोर्टाने मला डिसिजन दिलेला आहे as AMC DMC, we are following that procedure and we are going according to the law.
court तुम्हाला वेगळं देतं आणि आम्हाला वेगळं देतं.
तुम्ही कोर्टाचा कंटेम्प्ट करताय.
ठीक आहे, मग हात लावा, हात लावा, आता हात लावा.
You ask me the question and I am answering this question.
तुम्ही कोर्टाचा कंटेम्प्ट करताय, कोर्टाचा कंटेम्प्ट
तुम्ही हे बघा,
मला प्रश्न
करताय.
कोर्टाने काय सांगितलंय,
विचारला आणि मी उत्तर देत आहे.
नाही, हे चुकीचं आहे.
कोर्टाने काय सांगितलंय की तुमचे
कोर्टाने सांगितले की within 2 weeks needs to be demolished and house not to be delayed.
ते कोणी दिली affidavit? कोणी दिली ॲफिडेव्हिट?
ते ॲफिडेव्हिट
कोणी दिली
आहे
ॲफिडेव्हिट कोणी दिली?
ॲफिडेव्हिट?
ॲफिडेव्हिट नाही, we are of the opinion
कोणी दिली? TMC
तुम्हाला तुम्हाला कोर्टाचा
ॲफिडेव्हिट कोणी दिली कोर्टाला?
TMC
कागद आहे, तुम्हाला कोर्टाचा
टीएमसीनी दिली.
needs to be
कागद आहे की यांचे
कोर्टाला ती ॲफिडेव्हिट कोणी दिली?
that.
हा
जे तुम्ही मला प्रश्न विचारला त्याचं
कोर्टाने तुम्हाला डायरेक्ट नाही सांगितलं पावसात खाली करा.
हा, मग बोलवा ना साहेबांना,
उत्तर
तुम्ही कोर्टाला दिली की आम्हाला खाली
तुम्ही बोलवा साहेबांना.
आता तुम्ही
करायचंय म्हणून.
नाही ना, तुम्ही साहेबांना इथे बोलवा,
डायरेक्ट मेन हेड ऑफिसला बोला, रिपोर्टिंग केलेली आहे.
नाही. मग आता इथे कारवाई करायची नाही,
तुम्ही बोलवा, तुम्ही बोलवा, तुम्ही बोलवा, इथे बोलवा,
आता इथे कारवाई
आता इथे कारवाई करायची नाही.
इथे बोलवा. आता उद्या
सरळ
हा ते काम थांबवा.
ॲग्रीमेंट नाही, काय नाही, कुठल्या गोष्टी नाही, डायरेक्ट तोडताय.
उद्या परत येतील ते, उद्या परत येतील.
नाही नाही,
इथे बोलवा साहेबांना, आम्हाला हमी हवी आता, आम्हाला हवी हवी आहेत
हो बरोबर आहे.
तुम्हीच सांगितलेलं
नाही तर
आता, आम्हाला हवी हवी आहेत.
सण वगैरे आहेत, गणपती वगैरे आहेत, तुम्ही मूर्त्या बनवायला परवानगी दिली.
हा, मला ओरडून जो बोलतायत ते आता तुमच्यापर्यंत आला की सांगा
हो, आणि हे मेन
आम्ही सगळं
म्हणून, तुमच्यापर्यंत आला की सांगा.
आम्ही मिटिंग घेतली, त्या मिटिंगचं उत्तर
हा,
सगळं विचारलेलं, सगळं विचारलेलं, सगळं.
द्यायला सरळ तोडायला येत आहेत. टीएमसी का नाही उत्तर देत मग?
अक्षरशः खोटारडेपणाने फसवणूक करतायत लोकांची.
परवानगी दिली म्हणजे काय आम्ही हे आहोत का अनाडी आहोत?
अग्रीमेंट करायला यांना काय प्रॉब्लेम आहे?
अग्रीमेंट न करता
सिंपल सिंपल गोष्ट आहे.
हे तर गेले का सगळे? गेले का?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पहिला
कोर्टाने जर सांगितलंय,
बाहेर माणसं गेली का?
प्रकल्प असेल की तिकडे अग्रीमेंट न करता पहिले लोकांनी बाहेर काढायचं आणि
नाही नाही, ही माणसं गेली का तोडणारी?
आणि ऍग्रीमेंट करतो म्हणून सांगतो आणि
मग आम्ही तुमची अग्रीमेंट करू.
बाहेर थांबले.
असं कधी होत नाही.
लेवलिंग दिसणार नाही.
राहू दे, राहू दे, राहू दे.
हे नुसती लाडकी बहीण आणि अशा सगळ्या गोष्टी लागून होत नसतात.
अरे पण पावसात एवढी काय घाई लागली आहे ना लोकांची घरं तोडायला?
त्या लाडकी बहीण 1,500 द्यायचे आणि लोकांना असं बाहेर काढायचं.
नाही नाही, आता बस झालं, तोडला तेवढं बस झालं.
हा, कोणता एवढा मोठा अर्जंट प्रकल्प
आता हात
निघा आता.
रखडला
अहो,
लावा फक्त.
यांचा?
असं कोणाला काय नुकसान आहे?
ज्याने तुम्हाला
हा,
कोणाला काय, तुम्हाला असं काय अडलंय ह्या तोडमुळे?
सांगितलंय ना तोडायला, निघा आता, सगळ्यांनी निघा. आणि हा प्रोजेक्ट काय आहे ना आम्हालाही माहित आहे, आम्हालाही आमच्याकडे काय नाही येणार.
कुठलं गव्हर्नमेंटचं कुठलं नुकसान होणार आहे? हा, की एवढं सगळ्यांना घाई लागली आहे ना, कुठल्या हायवेच्या मध्ये येत आहे ना कशाच्या मध्ये येत आहे, एवढं काय अडतंय या प्रोजेक्टमुळे
पुनर्विकास करताय, कसला पुनर्विकास करताय?
हा
लोकांना?
कोणाचा पुनर्विकास करताय?
लोकांचे हाय देऊन पुनर्विकास करताय.
हा,
जी
सांगा ना तुम्ही आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या, तर लिहून द्या ती पण सामील नाहीये.
माणसं इथे आहेत ती या विकासात अंतर्भूत केलेली नाहीत. इथे फक्त प्रशासन येऊन धमक्या द्यायचं काम करतं, कायम घाबरवायचं काम करतं. पोलिसांचीही भाषा तीच असते, अधिकाऱ्यांचीही भाषा तीच असते. आणि आता आम्हाला सांगतात की तुम्ही हायपर होऊ नका.
नोकरी जाईल ठाण्या येणार आहेस का नवीन?
हा, काय करायचं? हायपर न होता काय करायचं?
पावसाळ्यात रस्त्यावरती या, पण हायपर होऊ
आणि बरोबर
हा,
नका.
पावसातच लाईट कापतात लपून लपून.
लोकांच्या गणपतीच्या मूर्त्या बनवून द्यायच्या आहेत, ते टेन्शन डोक्यावर आहे. भावाला 3 वर्षापूर्वी अटॅक येऊन गेलेला आहे, त्याला कोर्ट कचेऱ्या फिराव्या लागतायत. यांचा जीव गेला तर हे जबाबदार असणार आहेत? हे जबाबदार असणार आहेत का?
उडवाउडवीची उत्तरं देत आहेत फक्त.
हा, मला उत्तर दिलं की मी हे उत्तर देणार. सामान्य माणसाला ही फिरवा फिरवीची आणि राजकारणाची भाषा कळत नाही.
नाही,
सामान्य माणूस फक्त आणि आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय की
बोलवा त्यांना, बोलवा साहेबांना, इथे हमी द्या आम्हाला. परत येणार नाही
खरं गोष्ट आहे, पण आम्ही
आम्ही विकासाला विरोध
परत येणार.
नाही
करत नाही. योग्य ते पेपर, योग्य ती बोलणी झाली पाहिजे, त्याशिवाय आम्हाला हे मान्य नाही.
आणि आमच्या डोक्यावर काय पडणार नाहीये ना, मरणार नाही टीएमसी ला भरपाई करून देण्यासाठी.
नाही, आणि आम्ही थोडी मागणार आहे टीएमसी, आमच्या डोक्यावर पडलं, आमचं आम्ही बघून घेऊ काय होईल ते.
पडले आम्हाला, आमचं आम्ही बघून घेऊ ना. पुनर्वसन करायची घाई काय एवढी?
पण ह्याचा अर्थ असा थोडी आहे की तुम्ही अग्रीमेंट नाही करायची, काय ना काही डायरेक्ट बाहेर निघायचं.
काय 7-8 मजली बिल्डिंग नाहीये की ती ही झाली धोकादायक झाली आणि पाडूया म्हणून.
लोकांना विचारत नाही काय कोणाला पाहिजे काय नाही, काही नाही.
गेले, किती वेळा तोडून गेले, काय त्याला काय अर्थच नाही.
काही नाही, गाळे आहेत आमचे,
मीटिंग लावणार लावणार सांगितलं, खोटं बोलतात अक्षरशः सगळे अधिकारी.
खोटं बोलतात हो.
मीटिंग लावणार आणि लगेच तो मधल्या टाइम मध्ये लगेच लोक नोटीस आणतात कोर्टातून.
एकही मीटिंग झालेली नाहीये, 6 महिने काढलेले आहेत.
आणि आज तुम्हाला सगळे माहिती आहे
हा,
एवढा खोटारडेपणा.
नेते लोक गायब आहेत म्हणून तुम्ही आलात कारवाई करायला, कारण नेत्यांचं प्रेशर नाही तुमच्यावर आता.
यांची घरं आज तोडली आहे, यांची घरं आज तोडली आहे.
चलो ना, बाहर चलते, बाहर चलते.
त्यांना कोर्टात लिहून
बोलो,
कोर्टाची ऑर्डर आहे, प्रमाणन अल्टरनेट ॲक्ट म्हणजे घर द्यायचं आणि दिलेलं घर हे 56 मध्ये आहे, ते प्रमाणन घर नाही, त्याच्यामध्ये
ती बिल्डिंगच इलिगल आहे, ती बिल्डिंगच इलिगल आहे.
परमनंट दिलेलं नाही, फक्त अग्रीमेंट दिलाय
बिल्डिंग अनलिगल बांधलेले आहे. 484च्या हिशोबाने बिल्डिंग बांधायला सांगितली आणि 270च्या हिशोबाने बांधले.
त्याच्यावर परमनंट एग्रीमेंट होणार नाहीये.
त्याच्यावरती केस आहे.
ते
प्रमाणन घर होत नाही, त्याच्यावर विकायचे नाही, भाड्याने देण्याचे सगळे आहेत.
जबरदस्ती आम्हाला बोंबलवते ते
ते आपण म्युन्सिपाल्टीमध्ये बोलणं
काय हा,
हा
झालं, पण त्याच्यावर काही कारवाईच करत नाही.
आणि कोर्टाच्या आदेश,
आणि जबरदस्ती
हा मग
हायकोर्टाचे आदेश पाळत नाही महापालिका.
चाव्या दिलेल्या आहेत.
हायकोर्टाचं स्वतः कंटेम्प्ट करतायत, स्वतः
हा मग
आणि सगळ्या कारवाया यांच्या ह्या छुप्या पद्धतीने, चोरांच्या
ॲफिडेव्हिट लिहून
गपचूप गल्ली बोळातून येतात आणि तोडायला सुरुवात करतात.
पद्धतीने रात्री रात्री अपरात्री नोटिसा चिकटवतात,
सरळ सरळ या ना गाळ्यावर,
8:30 वाजता नोटीस आहे.
रात्री अपरात्री लोकांच्या मीटर गायब करतात आणि पळून जातात.
मीटर गायब करतात. हा कुठला न्याय आहे? टीएमसी रात्रीची येते मीटर गायब करायला?
ही टीएमसीची कार्यपद्धती आहे.
नाही, कोर्टाने या लोकांना सांगितलंय का की रात्रीचं जावा, लाईन कापा, पाणी कापा, इलेक्ट्रिक बंद करा?
सांगा ना, तुम्ही पोलीस आहात ना, तुम्ही सांगा ना आम्हाला. रात्रीचे जावा, लाईन का? हा
कोर्टाने सांगितलं होतं.
चोरून चोरून कशाला, चोरून कशाला करता, चोरून चोरून कशाला करता?
हा टीएमसीचा अधिकारी आहे का?
अरे 40-40 वर्ष लोक इथं राहत आहेत.
जर तुमच्याकडे रीतसर परवानगी आहे तर तुम्ही कायदेशीर पद्धतीने खुलेपणाने करा.
मग हे सगळं टीएमसी वर येत आहे, टीएमसी ला कळत नाहीये का?
तुम्हाला चोरून करायची सवय काय आहे? चोरून का करायची गरज पडते तुम्हाला?
तुम्ही साहेब मला सांगा की रात्रीचं मीटर कट करायला टीएमसी सांगते
आता ते गायब झाले, आता ते गायब झाले.
बाहेर आहे, सुरू आहे बाहेर.
हा,
आणि हा पोलिसांना बोलवतात बिचाऱ्यांना त्रास
चला
नाही, त्यांना येऊ दे ना, आम्ही जाऊ दे
द्यायला.
नाही ठीक आहे, त्यांचा काय विषय नाही तो.
आम्हाला, ते परत येणार नाही, आम्ही जाऊ दे.
आता आता
उद्या परत येतील.
नाही, उद्या
एक लक्षात घ्या,
त्यांना
ही जी परिस्थिती
एक लक्षात
त्रासच होतोय ना
आहे ना,
घ्या.
बिचाऱ्याची.
ही परिस्थिती उद्या पोलिसांच्या घरांवरती पण येणार आहे, बाकीच्यांच्या घरांवरती पण येणार
हो,
नाही आणि आहेत
आहे, अधिकाऱ्यांच्या.
ते बिचारे फुकट मरतायत.
ना पोलीस त्यांची पण घरं आहेत त्याच्यावर पण.
हा, हे सगळ्यांच्या घरात ही आहे ना, ही सरकारची दादागिरी आहे.
मग त्यांना बिचाऱ्यांना काही नाही, बिचाऱ्यांना
ही ह्या सरकारची दादागिरी आहे.
आणि जर आम्ही आता
त्यांना भूक
जबरदस्ती
नकार दिला,
पाण्यात उभं राहावं
लोकांना घरातून
आम्हाला
लागतंय.
बाहेर काढायचं बिना पेपरवर
पुनर्वसन नको आहे, तर काय करणार टीएमसी?
काकी काकी, इथून पुढे हे लोक परत आले, मी इथे जीव द्यायला उभा राहणार.
आजपर्यंत.
माझ्याबरोबर कोण कोण असेल, सगळ्यांनी
तू कशाला, मी पण देईल ना, तर माझं कोणच नाही, मला
नाही, सगळ्यांनी हे
इथे
बघायचंच आहे.
करू. हा, सगळ्यांनी.
सगळ्यांनी हे करा.
आणि काय पोलिसांनी सगळ्यांना जेलमध्ये टाकू दे आपल्याला, लॉकअप मध्ये.
उद्या काही बरं वाईट झालं तर टीएमसी जबाबदार राहणार आहे त्याच्यासाठी.
कारण काय, कुठला अधिकारी किंवा कुठला नेता नाही
हा, तुम्ही कायद्याने या,
पाटोळे आणि तायडे
येणार
तुम्ही कायद्याने या.
हेच अधिकारी जाणार आहेत आणि
जबाबदारी.
आणि गायब पण.
प्रभाग समिती अधिकारी.
विक्रांत चव्हाण जो याच्यात आहे.
अरे पेपर नाही, काय नाही, काय नाही, नुसतं हे डायरेक्ट हे करा ते करा.
आता त्या अधिकारी टीएमसीचे गेले ना,
पाऊस पण लोकांना दिसत नाही.
एवढं सगळं झालं,
मग
ओ साहेब,
गणपती बिणपती होऊन
आता हे
टीएमसीचे अधिकारी
दे.
कुठल्या हायवे आणि कुठल्या प्रोजेक्टच्या मध्ये येते का ना आड होते.
गेले ना, मग आता तुम्ही का थांबले?
गणपती वगैरे होऊन दे, सगळं झालं सांगितलं तरी पण तेच.
गेल्या वर्षी पण पावसाळ्यातच आले, या वर्षी पण पावसाळ्यात.
ते आता गायब होणार, आता गायब.
काय बोलते मग या लोकांना बाहेर हे गेले का ते?
अरे आधी पेपरवर करा.
हे अतिक्रमण गेले का?
आता आले दारामध्ये उभे राहतात आणि सांगतात की अग्रीमेंट.
त्यांना पहिले बाहेर काढा. ते लोक गेले आता.
असं असतं.
हे आहेत का?
पण पोलीसवाले तुझ्या आता सगळे गेले, तुम्हाला ठेवला इथे,
लोक तयार आहेत, मीटिंग घेतली, तुम्ही काय सांगितलं?
अधिकारी आता सगळे बाहेर
गायब झाले.
नाही, पळून घ्यायचा विषय नाही.
पळून गेले ते.
हे 2 तासांनी परत येतील, उद्या परत येतील.
उद्या परत होतील, उद्या पण परत कोण जाऊ.
पण हे सारखं सारखं कशाला तुम्ही करताय?
आणि ज्या पद्धतीने यांचं चाललंय, हे रात्री सुद्धा येऊन कारवाई करतील.
रात्री पण येतील
झोपलेल्या माणसांवर पण हातोडे फिरवायला कमी नाही करणार.
हे. रात्री पीएमसीचे अधिकारी रात्री
चला चला, जाऊ दे, चला.
आता हे गेले म्हणजे गेले लोक.
रात्री 9 वाजता पण हे लोक हे करतात.
आता उद्या कधी येणार आहे ते सांगून जावा.
ए गायकवाड, गेले का तुझे माणसं?
ओ
हा,
गेले गेले,
ओ टीएमसीचे लोक उद्या किती वाजता येणार ते पण सांगा.
हे त्यांना आता नको यायला सांगू, उगाच परत प्रॉब्लेम. ताडे सांगून मी पण आता वैतागलो सांगून.
आता एक जरी माणूस हातोडा फिरवायला आला, मी तुम्हाला ओपनली लाईव्ह सांगतोय.
निघा ऐका, जेवढे लोक आहेत ना सगळे जेलमध्ये जाऊ, सगळे लॉकअपमध्ये जाऊ, सगळ्यांवरती केसेस होऊ.
हो,
काय व्हायला होते उद्या कोर्टात?
तोडायला आले ना सर्व एका जागेवर झोपायचा.
नाही नाही नाही. आणि उद्या कोर्टात जर विचारलं ना की तुम्ही का रस्त्यावरती आले, तर सांगायचं महाराष्ट्रातला पहिला प्रकल्प सरकार राबवते की ज्याच्यामध्ये लोकांनी पहिला पावसात भारी खाली भारी बाहेर या, 3-3 महिने तुम्हाला घरं नाही, तुमच्या मालकीची घरं नाही
नाही, मी सगळ्या गणपतीच्या मूर्त्या टीएमसीत नेऊन ठेवणार आहे उद्या.
ए ए चल बाहेर हो, नाही तर तुला हातोडा घालणार, त्यांच्याऐवजी तुझ्यावर हातोडा बसेल.
आणि अग्रीमेंट नंतर करतो. ए बाबा जा तू, राहू दे, ते बघते.
नाही तर खरंच तुमच्यावर हातोडा घालतो आम्ही.
नाही, सगळ्यांनी आज जायची तयारी ठेवा,
नाही नाही, काढून ठेवलं नाही.
त्याशिवाय सुधारणार नाही.
ते याला विनोदला माहितीये कोणाचा आहे तो.
काय नुसते हे घेतात दर वेळेला तेच आहे.
कोणाचा आहे ते?
अग्रीमेंट नाही, काय नाही, काय नाही, मुद्दा रोज यायचं
कोणाचा असेल तो ठेवा, माझ्याकडनं कलेक्ट करायला सांगा.
तुम्हाला पण ते लोक त्रास देत आहेत.
भांडायचं आणि मग जाणार.
काय आम्हाला आहे ना, आम्हाला काहीच देत नाही.
त्यांचं काम आहे प्रोटेक्शन देणं त्यांना.
आम्ही कुठे नकार देतोय?
अर्जाला लेखी उत्तर देत नाही.
इथं येऊन द्यायला नको का आता?
हा, काय ना कारवाई करणार.
आणि तुम्हाला खरं सांगू का, बरोबर पावसातच येतात ते.
मग काय? अहो
काय बोलणार, आम्हाला पण फसवलंय बोलतात.
अहो बिल्डर, अहो बिल्डर
आणि गेल्या वर्षी पण 48 तासाची पावसात येतात ते.
पाटील लागला असेल लवकर खाली.
तुम्हाला माहिती आहे हो साहेब, साहेब ऐका, बिल्डर वरती वागळे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला, तो फरार आहे, तो फरार आहे.
काय नाही, बिल्डरच गायब आहे. गुन्हा दाखल आहे तो, 10 दिवस अंडरग्राऊंड आहे. तो नाही आला आणि तो कशाला येतो इकडे?
हा, आता हे असे बिल्डरला देणार तर दादागिरी होणार ना इकडे. अहो 40 वर्ष लोकांना काय बोलतात घरसेवक?
नाही ते साहेब जाऊ दे, तुम्ही कोणीही उद्या येऊन हात लावलात, आम्ही नाही नाही, मी लक्षात ठेवा, मी तुम्हाला मिठी मारून जीव देणार, हे मी खुलेपणाने सांगतोय.
सगळं करतात बाकीच्यांचं.
नाही, हे तुमच्या हातोडी आम्ही आमच्या डोक्यात मारणार,
हा हातोडी घेणार, आमच्या डोक्यात घालून घेणार.
आम्ही आमच्या मारणार. का माहितीये का? कारण ही उद्या आहे ना,
आता जर उद्या परत आलात तर तो हातोडा तुमच्या बसला या बायकांकडून, हे लक्षात ठेवा.
अहो उद्या आहे ना, ही लोक आहेत ना तुमच्या पण घरावरती येणार. तुमचे पण जिथे ते घर आहेत ना चाळी अशी, हे लोक असेच खाली करणार
हा, मग तिकडे आम्ही तुमच्याकडे येणार, तुम्ही आमच्यावर आलात ना तर आम्ही तुमच्यावर येणार.
असं येतं. तुमची नोकरी आहे हो, तुमचा तो विषय नाही. तुम्ही तोड बोलला तर तोडणार, थांबलं थांबणार. पण सांगतोय तुम्हाला, हे असं आहे सरकारचं. हे उद्या ना तुमची पण जी घरं आहेत ना छोटी छोटी कुठे तुम्ही राहताय, ते पण तोडायला येणार आहे.
थांब, आम्ही तिकडून गेले, हे तिकडून गेले का बघूया.
यांची नजर पडली ना कुठला प्लॉट, क्लीन प्लॉट, हे सगळे एक होतात.
गेले
गेले गेले काकी, हो गेले.
नक्की गेले.
तो पळाला, तो पळाला, त्याला लक्षात आलं इथे.
अरे त्याला बळीचा बकराच बनवतात. तो साहेब आहे ना, तो साधा आहे बिचारा.
कसला साधा, कोण साधन आहे काकी, कोण साधन आहे याच्यातलं?
नाही नाही, त्याला तो पाटोळे वगैरे गाय परवा पण तो गपचूप गेला होता.
नाही नाही, मी काय म्हणतो माहितीये, आता पुढच्या टायमाला आले हे असे 30-40 लोक जायचं, त्यांना आम्हाला सगळ्यांना आत टाका. कोर्टाच्या विचारते ना तुम्हाला आत का टाकलं, तुम्हाला का गुन्हा दाखल झाला, तर आमच्याशी ही गोष्ट निदान त्या मार्गी तरी केस लागेल आणि त्या मार्गाने तरी विचारतील आपल्याला.
त्या पोलिसांनी पण आम्ही चाललो होतो, पण तो पोलिसाने पण थांबवलं सगळं.
नाही नाही, अशी केस घेत नाही ना आपली, असं विचारत नाही ना.
हो, हात टाका आणि घ्या.
एवढ्या वर्षावरती 40 लोकांनी का गुन्हा दाखल झाला, पत्रकारांनी विचारतील ना, मग त्या उत्तर द्यायला लागेल का आमच्यावरती केसेस झाल्या त्या. स्वतःच विचार यांनी विचारलेलं मागच्या टायमाला, काय गणपती आम्ही आता हे कसं करू ना, हो बोलले, मग हो बोलले.
आयुक्तांना विचारूनच केलंय सगळं.
आणि आता किती खोटारडे
नाही पण पण साधी गोष्ट आहे, आपण परत परत हेच सांगतोय की आम्ही खाली करायला तयार आहोत, रीतसर जे काही आहे ते पेपर बनवा,
मग नसतील करत तर वाद वेगळा आहे.
ते बनवतच नाही ना.
रीतसर पेपर बनवा.
अरे 9 मे ला आम्ही मिटिंग घेतली TMC मध्ये, टीएमसीच्या अधिकारी.
6 महिने झाले, टाइम काढतायत नुसता.
हा नुसता
हा, वरतून तुम्हीच एफिडेव्हिट दाखल करणार आणि सांगणार
आपल्याकडे पण ना सगळं.
सगळा विषय गुंतागुंतीचा आहे आणि ते आल्यात ना त्यांच्या नोकऱ्या वाचवायला आल्यात अधिकारी, त्या लोकांनी
त्यांना कारवाई केल्याचं दाखवायचं.
ते काय म्हणताय, तुम्ही कोर्टातून तुमची बाजू मांडून एक पत्र दाखवा आम्हाला, काय आम्ही नाही येणार. पण तो विषय असा, पण तुम्ही जी दादागिरी करताय ना कोणाचं ऐकून, ती करू नका, एवढंच म्हणणं आहे फक्त.
कोर्टाच्या पहिले कोर्टाच्या ऑर्डर फॉलो तर करा.
मग पहिला कोर्टाची ऑर्डर का होती, अग्रीमेंट करणार, तू अग्रीमेंट कर, अग्रीमेंट केल्यानंतर पुढची कारवाई करा, सेकंड स्टेप.
हा दाखवा ना, करतो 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 बोल, म्हणून तो शूटिंग करून देत नाही, त्याला माहिती आहे कोर्टामध्ये दाखवलं जाईल.
मग नाही ना, पुढच्या टायमाला आले ना सोडून दे, सगळ्यांवरती केसेस घेऊ, सोड काय होईल ते होईल. 30-40 लोकांवरती केसेस टाकू एकत्र, सगळ्यांचा कोर्टात लागेल.
तो तायडे इकडून तर नाही मी आनंद अपार्टमेंट.
नाही, पण दर टायमाला हे रात्री टेन्शन कशाला पाहिजे? तुम्ही एकदा, आम्ही तयार आहोत ना, नसतो तयार तर भाग वेगळा आहे.
हो.
आम्ही तयार आहोत.
हो.
फक्त आमची मागणी एवढी आहे, काय देणार, किती देणार, कसं देणार हे लिहून द्या.
आम्हाला लिहून द्या, आम्हाला तोडली नाही.
तुमच्यावर विश्वास नाही. तुम्ही जे म्हणताय ना आम्हाला आमच्यावर विश्वास अजिबातच नाही.
नाही,
उद्या तोडल्यावर हात वर केल्यावर आम्ही काय करायचं?
हो हो.
अधिकाऱ्यांचं म्हणणं काय आहे, आता मगाशी मला काय बोलले ते की आम्ही तोडतो, तुम्ही काय असेल तर नंतर कोर्टात बघा. अरे
बघा, म्हणजे मग उद्या
कोर्टात ही कुठली पद्धत?
म्हणजे एक तर घर जाणार,
हा नाहीतर आणि उद्या काय
हो,
कोर्ट जाणार,
म्हणणार?
रस्त्यावर येणार.
रस्त्यावर येणार. आणि त्यांना माहिती आहे आता अस्त्रशस्त्र नाहीये, नाही नाही अस्त्रशस्त्र नाहीये, रस्त्यावरती खायचे वांदे, आता कोर्टात जा,
नाही नाही, आणि वर म्हणायला तयार, तुमचं कुठे होता गाळा, तुमचं कुठे होतं घर, जा असं आहे.
हा, म्हणजे त्याच्यासाठी पुन्हा वेगळी कर्ज काढा आम्ही.
परत वेगळी कर्ज काढा.
साहेब अर्ज दिला, त्याला उत्तर देत नाही का ऑफिसला बोलवतो आम्हाला, ते सांगतो त्याला मी.
त्याला जास्त
तो गायकवाड आहे ना, तो समजला साहेब, मला समजतं रे, आता तुम्हाला दिलं.
गायकवाड गायब का झाला तो पाटोळे आणि गायकवाड वगैरे
अरे ते पाटोळ्याला जास्त चरबी आहे त्याला.
त्यालाच आणि.
हो, त्याला.